श्री स्वामी समर्थ. आज एक कमेंट आलेली होती, तर एरवी मी प्रत्येक कमेंटला नक्कीच उत्तरं देते. तुमचे जे काही प्रश्न आहेत त्यांना नक्कीच मी उत्तरं देण्याचा प्रयत्न करत असते. परंतु कासवा संदर्भात अगोदरच मी 2 व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, तरी देखील कासवा संदर्भात कमेंट आलेली आहे, म्हणून एक शॉर्ट व्हिडिओ मी आज तुमच्याबरोबर परत एकदा शेअर करत आहे, जेणेकरून हा व्हिडिओ सर्वांपर्यंत पोहोचावा आणि कासवा संदर्भात योग्य ती माहिती सर्वांपर्यंत पोहोचावी. तर आपल्या देवघरामध्ये जे कासव असतं ते मी तांदळामध्ये ठेवलेले आहे. त्यामागचे कारण देखील मी तुम्हाला अगोदर शेअर केलेले आहे. पुन्हा एकदा सांगते, ज्या कासवाच्या पोटावरती ज्या प्रकारे आपण यंत्र बघत आहोत ते यंत्र असेल त्यांना आपण तांदळात ठेवायचे असते आणि ज्या कासवाचे पोट जे प्लेन असते त्याच्यावर कुठलेही यंत्र नंबर्स नसतात त्याला पाण्यात ठेवायचे असते. ज्या प्रकारे श्रीयंत्र आहे त्याच प्रकारे कासवाच्या पाठीवरती लक्ष्मी माताचंच हे यंत्र असते असे शास्त्रात देखील सांगितलेले आहे. त्यामुळे हे कासव आपल्याला अखंड तांदळांमध्ये ठेवायचे असते. तर देवघरामध्ये आपण हे कासव तांदळामध्ये कधी ठेवायचे, तर मंगळवार, शुक्रवार जेव्हा केव्हा आपण देवघर स्वच्छ करतो तेव्हा आपण या कासवाखाली जे तांदूळ ठेवलेले आहेत ते आपण चेंज करायचे आहे. अमावस्या, पौर्णिमा, मंगळवार, शुक्रवारी असे वार पाहून आपण हे कासवाचे तांदूळ चेंज करायचे असते. आपण जे कासवासाठी तांदूळ ठेवलेले आहेत त्यातले थोडे तांदूळ हे पशुपक्ष्यांना द्यायचे आहे आणि बाकीचे तांदूळ आपण आपल्या जे आपण साठवणीचे धान्य ठेवतो त्या ठिकाणी त्या तांदळामध्ये आपल्याला हे ठेवायचे आहे. कासवाचे तोंड हे नेहमी देवांकडे आपल्याला ठेवायचे आहे. आपले देवघर हे पूर्वभिमुख किंवा मग पश्चिमाभिमुख असतो, म्हणून आपल्याला आपल्या कासवाचे तोंड हे देवतांच्या दिशेला येईल, देवतांच्या समोर येईल असे ठेवायचे असते.